नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 22 जून 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभाव बघता राज्यातील तूर बाजारभाव सध्या स्थिर, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव थोडेफार वाढताना बघायला मिळत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल संध्याकाळपर्यंत काय बाजारभाव अपडेट होते, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत तूर आवक आलेली होती 13 क्विंटल फक्त. सर्वसाधारण दर निघालेले आहे 6200, कमीत कमी दर 5900, तर जास्तीत जास्त दर होते 6421 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती 2 क्विंटलची, कमीत कमी दर 5101 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5550. त्यानंतर बाजार समिती कारंजा 435 क्विंटल तूर आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6965 रुपये, सर्वसाधारण दर 6680 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुदखेड. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे 6100 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 200 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500, सर्वसाधारण दर 6250. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली होती <clears throat> 16 क्विंटलची, कमीत कमी दर 6185 रुपये, जास्तीत जास्त दर 6380, सर्वसाधारण दर 6325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. 3290 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6845 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. मित्रांनो, या ठिकाणी लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6845 रुपये उच्चांकी बाजारभाव निघालेले असून मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी 100 ते 150 रुपयाची घट तूर बाजारभावामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. 1132 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6495. त्यानंतर बाजार समिती अमरावती 2235 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6711, तर सर्वसाधारण दर 6580. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे. 33 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5393 रुपये, जास्तीत जास्त दर 5695, तर सर्वसाधारण दर 5500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल. आवक आलेली होती 21 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 5600, सर्वसाधारण दर 5251 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली.
तूर लाल 82 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5550 रुपये, जास्तीत जास्त दर 6450, सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, 1051 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6950, तर सर्वसाधारण दर 6740. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आलेली होती मित्रांनो 1730 क्विंटलची, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 7005. सर्वाधिक बाजारभाव मित्रांनो राज्यातील हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्याचा आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर, तूर लाल 20 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती मित्रांनो. कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 5756 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर देखील 5756 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, 600 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 6650, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, तूर लाल आवक आलेली होती 1216 क्विंटलची, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण दर 6350. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, 800 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6910 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6445 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची 330 क्विंटलची, कमीत कमी दर 5988 रुपये, जास्तीत जास्त दर 6550, सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर गंगाखेड तूर लाल 3 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, लाल तुरीची 180 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6540 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी, 64 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6480, तर सर्वसाधारण दर 6340. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, लाल तुरीची 44 क्विंटलपर्यंत आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6300, जास्तीत जास्त दर 6450. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू, तूर लाल आवक आलेली होती 56 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, तूर लाल आवक आलेली होती 1125 क्विंटलची, कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6346 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड, जिल्हा नागपूर, तूर लोकल 21 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6,450 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी 554 क्विंटल जबरदस्त पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी 6,000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6,711 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,500 रुपये. त्यानंतर बाजार समिती माजलगाव, तूर पांढरी या ठिकाणी 35 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,600, सर्वसाधारण दर 6,500. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव, 3 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 3,000 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर 6,600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव भोदेगाव, तूर पांढरी 4 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कर्जत जिल्हा नगर 16 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6,200 रुपये, जास्तीत जास्त दर 6,550, सर्वसाधारण 6,200. त्यानंतर गंगापूर 20 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 5,450 रुपये, जास्तीत जास्त दर 6,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,950 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी 93 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,650, सर्वसाधारण दर 6,325 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर 65 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5,200 रुपये, जास्तीत जास्त दर 6,200, तर सर्वसाधारण दर 5,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदेड, तूर लाल 23 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणचे 6,230 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,055 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा 1,000 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5,800 रुपये, जास्तीत जास्त दर 6,910, तर सर्वसाधारण दर 6,650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी मानोरा 190 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,650, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6,380 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर 98 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6,265 रुपये, जास्तीत जास्त दर 6,400, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6,300. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव तूर हायब्रीड 590 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो या ठिकाणचे निघालेले आहे 6,200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील तूर बाजारभाव बघता बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव काल स्थिर, तर काही ठिकाणचे तूर बाजारभावात हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला सध्या तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.